जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर घ्यायचं नाही.
अभिनेता प्रसाद ओकची धर्मवीर आनंद दिघेंच्या वेशातली ती ग्रँड एंट्री. प्रसाद ओकला आनंद दिघेंच्या वेशात पाहून स्टेजवर असलेले एकनाथ शिंदे झाले होते स्तब्ध. प्रसाद ओक स्टेजवर येताच साक्षात आनंद दिघेच आले असं मानून एकनाथ शिंदेंनी प्रसाद ओकना वाकून केलेला नमस्कार. आता तुम्ही म्हणाल की ही सगळी दृश्य हा माणूस पुन्हा का आठवतोय? ही सर्व दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतात हे आठवण्यामागचं कारण म्हणजे तेरा मे दोन हजार बावीसला गद्दारांना क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा रिलीज झाला होता. आता याच सिनेमाचा सिक्वल धर्मवीर दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा सत्तावीस सप्टेंबरला पूर्ण महाराष्ट्रभर रिलीज सुद्धा झाला. आता नेमका हा सिनेमा आगामी विधानसभा निवडणुकांच्या आधीच का रिलीज करण्यात येतोय याचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओमधनं विस्तृतपणे घेणार आहोत. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा दोन वर्षांपूर्वी म्हणजे तेरा मे दोन हजार बावीसला रिलीज झाला. तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे. दोन वर्षांपूर्वी धर्मवीर सिनेमा रिलीज झाला तेव्हा या सिनेमाला पाठबळ देणारे आणि सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असणारे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. या सिनेमाचं भव्य ट्रेलर लॉन्चही उद्धव आणि रश्मी ठाकरेंच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. सलमान खान, रितेश देशमुख असे बडे बडे सेलिब्रिटी सुद्धा उपस्थित होते. यावेळी स्टेजवर शिंदेंसोबत बंड करून गेलेले डझनभर मंत्रीही तेव्हा स्टेजवर उपस्थित होते. गद्दारांना क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेल्या या सिनेमात आनंद दिघेंच्या आयुष्यात घडलेल्या घटनांवर प्रकाश टाकण्यात आला होता. आनंद दिघेंचं हिंदुत्व, ठाणे जिल्ह्यातलं त्यांचं वर्चस्व, त्यांनी घडवलेली शिवसेना याचा त्यात समावेश करण्यात आला होता. मात्र त्याचवेळी सिनेमात एकनाथ शिंदेंची इमेज बिल्डिंग करणारे प्रसंगही ठासून भरले होते. एकनाथ कुठे आहे हा डायलॉगही तेव्हा खूप फेमस झाला होता. या सिनेमाच्या शेवटी आनंद दिघेंच्या मृत्यूसमयीच्या प्रसंगावरूनही बरंच राजकारण तेव्हा रंगलं होतं.
या सिनेमाचा प्रीमियर झाला तेव्हा उद्धव ठाकरे जातीने उपस्थित होते, कारण ते त्यावेळी मुख्यमंत्रीही होते. मात्र आनंद दिघेंच्या मृत्यूसमयीचा चित्रित केलेला प्रसंग ते न पाहताच प्रीमियर सोडून निघाले होते. माध्यमांनी त्यांना गाठलं आणि माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही सिनेमा सोडून का आलात असं माध्यमांनी विचारलं तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले की मी तो प्रसंग पाहू शकत नाही, मी खूप भावूक होईन, असं सांगून उद्धव ठाकरेंनी तो प्रसंग न पाहताच तिथून निघाले होते. या सिनेमाची तेव्हा बरीच चर्चा झाली होती. महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांनी या सिनेमाला सिनेमागृहात हाऊसफुल गर्दी करत अगदी उचलून धरलं होतं. पण त्यानंतर घडलं खरं नाट्य. बारा जुलै दोन हजार बावीसला महाराष्ट्रात झाली विधान परिषद निवडणूक. त्याच रात्री विधान परिषद निवडणुकीचा निकालही होता आणि इथे विधान भवनात या निवडणुकीचा निकाल लागत असतानाच एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतील काही आमदार आणि मंत्र्यांना घेऊन थेट गाठलं सुरत. शिवसेना पक्षात मोठं बंड झालं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि महाराष्ट्रात सत्ता पालट होऊन भाजपच्या मदतीनं एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या शिवसेनेतील आमदारांनी राज्यात सत्ता स्थापन केली होती. एकनाथ शिंदे बंड करून मुख्यमंत्री पदावर विराजमानही झाले. हे सत्ता नाट्य घडत असतानाच दुसरीकडे न्यायालयात शिवसेना पक्ष कोणाचा यावरून जोरदार खडाजंगी सुरू होती. अखेर उद्धव ठाकरेंच्या हातून शिवसेना हा मूळ पक्षही गेला आणि धनुष्यबाण हे चिन्हही गेलं. एकनाथ शिंदेंकडे मूळ शिवसेनेची सूत्रही गेली आणि चिन्हही. दोन हजार बावीस पासून राज्यात एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली सरकार काम करू लागलं आणि यातच तीस जून दोन हजार चोवीसला एकनाथ शिंदेंनी वर्षा या त्यांच्या निवासस्थानावर धर्मवीर दोन सिनेमाची घोषणा करत पोस्टर लॉन्च केलं. आधी सिनेमा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला रिलीज होईल अशी घोषणा करण्यात आली होती. जुलै दोन हजार चोवीसला राज्यात जोरदार पावसाचं आगमन झालं. पुणे शहर पूर्ण पाण्याखाली गेलं. अशा परिस्थितीत राज्य असताना सिनेमा कसा काय रिलीज करणार, म्हणून या सिनेमाची रिलीज डेट सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आली. आगामी विधानसभा तोंडावर असतानाच सिनेमा सत्तावीस सप्टेंबरला प्रदर्शित करण्यावरूनही जोरदार चर्चा रंगली. पहिल्या भागात आनंद दिघेंची कहाणी सांगतानाच एकनाथ शिंदे कसे सच्चे आणि कडवट शिवसैनिक आहेत अशी इमेज बिल्डिंग काही प्रसंगातूनही करण्यात आली होती. निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील तेव्हा धर्मवीर दोन रिलीज होऊन या सिनेमातील प्रसंगावरून महाराष्ट्रात त्याची चर्चा होईल आणि त्यावरूनही शिवसेनेचा आणि पर्यायाने एकनाथ शिंदेंच्या इमेजला बळकटी देण्याचा प्रयत्न केला जाईल असंही काही जाणकारांचं म्हणणं आहे.
सिनेमाचा प्रीमियर नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पार पडला. निमंत्रितांपैकी काही जणांशी Mumbai Takने संवाद साधला असता धर्मवीर दोन मध्ये नेमकं काय आहे याच्या काही गोष्टी स्पष्ट झाल्यात, समोर आल्यात. जसं महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रात सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रात घडलेलं पालघर साधू हत्याकांड असेल, ट्रिपल तलाकचा निर्णय असेल, कोरोना काळात ऑक्सिजन सिलेंडरवरून घडलेला भ्रष्टाचार असेल आणि हे सगळं महाराष्ट्रात घडत असताना एकनाथ शिंदे सरकारमध्ये, पक्षामध्ये कसे व्यथित होते याचं चित्रण धर्मवीर दोन मध्ये करण्यात आलंय. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंबरोबर मंत्री, आमदार, साध्या शिवसैनिकांची होऊ न शकणारी भेट, व्यथित आमदार, मंत्री, शिवसैनिक या सर्व घटना एकनाथ शिंदेंना कथन करण्याचे प्रसंग यात मांडण्यात आले. पर्यायाने महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी युती करून हिंदुत्वापासून फारकत घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंना होणारा त्रास, व्यथा आणि त्यामुळेच त्यांनी बंड करत शिवसेना सोडण्यापर्यंतचा प्रवास म्हणजेच धर्मवीर दोनची कथा असल्याची प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामुळेच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना कदापि क्षमा नाही अशी टॅगलाईन असलेला धर्मवीर दोन महाराष्ट्रभर रिलीज सुद्धा झालाय. आता नेमकं या सिनेमात अजून काय काय याचा व्हिडिओही आम्ही Mumbai Takवर लवकरच आणणार आहोत. तोपर्यंत बाकीच्या घडामोडींसाठी पाहत राहा Mumbai Tak.